डिनरमध्ये सँडविच बनते. तर ही इथे सँडविचची तयारी केली आहे. कांदा आहे, बटाटा आहे, त्याच्यानंतर काकडी आहे, टोमॅटो आहे, ही गोड चटणी आहे, ही तिखट चटणी आहे, ब्रेड सँडविच ब्रेड आहे, त्यानंतर इथे चीज आणि हे बटर आहे आणि इथे टोस्टर आहे. तर चला आता सँडविच बनवायला घेते. ही चटणी आहे चिंच, गूळ आणि खजूर आणि ही आहे पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची. तर हे अशा चटण्या आहेत.
इथे मी ब्रेडला व्यवस्थित बटर लावून घेते पहिले.
असं व्यवस्थित बटर लावून घ्यायचा. बटर म्हणून अगोदरच फ्रीजमधून काढून घ्यायचा. आणि असंच दुसऱ्याला पण लावून घेते. तर असे इथे ना मी या सर्व ब्रेडला पहिले बटर लावून घेते. बटर लावून झालं आहे, आता मी चटण्या लावून घेते. पहिले हिरवी, हिरवी चटणी लावली की मग गोड चटणी, हे एक लावली तर दुसऱ्याला लावून घेते. हे दोन वरून स्लाईस लावायचे आहेत, हे असेच ठेवायचे इथे. तर याच्यावर कांदा, त्यानंतर काकडी, टोमॅटो, असं व्यवस्थित टोमॅटो लावून घ्यायचा आणि मग याच्यावर असा बटाटा किसून घालायचा. यावर घालायचं चाट मसाला. चाट मसाला थोडा भरपूर घालायचा व्यवस्थित असा. चाट मसाला घातलाय आणि मग घालते वरून चीज. चीज घातले मस्तपैकी. थोडा हात धुवून घेते. हे झालं. आता ही वरून हा ब्रेड लावायचा आहे, तर त्याला पण थोडी चटणी लावून घेते
हलकीशीच,
हलकीशी, जास्त नाही लावत त्याला, कारण ऑलरेडी खालच्या ब्रेडला व्यवस्थित लावलेली आहे.
नाही तर फाटेल ब्रेड.
थोडीशी गोड चटणी पण लावते. हा ब्रेड असा ठेवायचा, थोडासा हलकासा प्रेस करून त्याच्यावर पण थोडी चटणी घालते आणि याला व्यव हलकासा प्रेस करून घेते. हे इथे टोस्टर मी प्रीहीट करून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये हे सँडविच ठेवते. तर इथे सँडविच आता मी टोस्ट व्हायला ठेवते. एक पाच मिनटामध्ये सँडविच आपले तयार होतील. तर ते टोस्ट होत आहेत तोपर्यंत मी ह्या बाकीच्या ब्रेडचं पण करून घेते. तर पाहूया आपलं सँडविच तयार झालं आहे का. झालं आहे आपलं सँडविच, मी काढून घेते. फायनली आपलं टोस्ट सँडविच तयार झालं आहे. कशी आहे झटपट टोस्ट सँडविचची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.